नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
सौ.दीपाली गायकवाड यांनी आपल्या घरच्या गणपतीसाठी ९व्या दिवशी १०१ भाज्यांचे नैवेद्य बनविले आहेत. गणरायाला प्रसन्न करून घेण्याची ही अभिनव साधना असून काल त्यांच्या घरातील बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी खारघरमधील अनेक गणेश भक्तांनी हजेरी लावली.
ओढ आगमनाची या आतुर मनाला,
मन अधीर झालेला गणरायाच्या दर्शनाला.
भाद्रपदाच्या चतुर्थीला आला आला गणराज आला.
भाद्रपदाच्या चतुर्थीला आला आला गणराज आला.
भाद्रपदाच्या चतुर्थीला आला आला गणराज आला. भाद्रपदाच्या चतुर्थीला आला आला गणराज आला.